भूदान चळवळीचे प्रणेते आचार्य विनोबा भावे यांच्या जन्मस्थान गागोदे बुद्रुक येथे सत्यशोधक सर्वोदय संघटना महाराष्ट्र रायगड यांच्या वतीने संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी शाळा वाचवा अभियान व एकच मिशन मोफत शिक्षण यावर आधारित सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून शिक्षण हक्क सत्याग्रह सुरू केला आहे. सर्वांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या शिक्षण हक्क सत्याग्रहात सामील व्हा असे आवाहन सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी केले आहे. शिक्षण हक्क सत्याग्रह तुम्ही सुरू केलेला आहे, आजचा दुसरा दिवस आहे. तर शासनाकडे आपण मागणी केलेली आहे की शिक्षणाबद्दल म्हणजे शाळा वाचली पाहिजेत, मोफत शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, जे कायद्यामध्ये तुम्ही ज्या काही मा- तरतुदी आहेत त्या अंमलामध्ये आणायचा असा तुमचा विषय आहे. तर आजचा दुसरा दिवस आहे, अजून आपली मागणी नेमकी काय काय सांगाल?
आमची मागणी हीच आहे की आता सर्व समाजाला शिक्षण खुलं झालं पाहिजे. शिक्षणाचं जे खाजगीकरण सरकारने सुरू केलं आहे त्याच्यामुळे सर्व समाजामधील जी गरीब मुलं आहेत त्यांना शिक्षणाची दारं आता बंद होत चालली आहेत. खरं आमच्या गावाचंच मी तुम्हाला उदाहरण देईल की एखाद्या मुलाला पहिलीला शाळेमध्ये दाखल करायचं असेल एखाद्या खाजगी शाळेमध्ये तर पहिलीसाठीच त्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च येतो आहे. त्याला पेनला पाठवायचं असेल कॉन्व्हेंटला तर त्याला आज खर्च सत्तर ते ऐंशी हजार रुपये. एवढा पैसा गरीब माणूस आणणार कुठून? आणि ती मुलं जे आज गावातल्या शाळांची गुणवत्ता कमी करून हे भासवलं जातं आणि ती मुलं तिथे दाखल होतात, ते अकरावी बारावीपर्यंत शिकणार पण पुढचं शिक्षण त्यांचं बंद होणार, कारण लाखो आणि करोडोच्या घरामध्ये ह्या फीज जाणार आहेत. आणि म्हणून आम्हाला सरकारला सांगायचं आहे की सर्वांना मोफत शिक्षण झालं पाहिजे. शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा कंत्राटी कामगार कायदा आहे, तो कंपनीमध्ये जेव्हा एखादा कामगार जाणार त्याला दहा ते बारा हजारावर काम करावं लागतं, तो कधीच परमनंट होणार नाही आहे. ही परिस्थिती आहे. तर त्या कायद्यामध्ये बदल झालं पाहिजे. रोजगार हमीसारखा कायदा जो दोन हजार पाच साली आलेला आहे पण त्या कायद्याची अंमलबजावणी आज होत नाही आहे. त्यामुळे बहुसंख्य जो आदिवासी समाज आहे, बहुसंख्य जो अ अकुशल समाज आहे तो आज स्थलांतरित होत नाही, त्याच्या मुलांना घेऊन तो स्थलांतरित होतोय आणि त्यांच्या मुलांचं शिक्षणसुद्धा त्यामुळे थांबतोय. आणि म्हणून ह्या कायद्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा सरकार बंद करतोय, त्या शाळा सरकारने बंद करू नये. अलीकडेच तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सरकारने एक नवीनच शिक्षक भरती रोजगार हमीवर सुरू केलेली आहे, कंत्राटी शिक्षक भरतीवर, त्यालासुद्धा आमचा विरोध आहे. आणि म्हणून आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आज सर्व सरकार आपली सर्व समाज हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्याला आज महागाई मुलं जगणं मुश्किल झालेले आहे. दहा ते बारा हजार पगारामध्ये तो त्याचं जीवन जगू शकत नाही. आमच्या गावामध्ये मिनीडोरवाले असतील, रिक्षावाला असेल, इकोवाला असेल, त्याला महिन्याला दहा ते बारा हजार रुपयेसुद्धा मिळत नाही. तो त्यांच्या मुलांना शिकवणार कसा?
आणि म्हणूनच आम्हाला सांगायचं आहे की हा सर्व जो गरीब वंचित जो गोरगरीब आहे तो शिक्षणाची शिक्षणापासून तो दूर चाललेला आहे, त्याच्यापर्यंत ज्ञान हे पुन्हा पोचलं पाहिजे. आणि म्हणून सरकारनं सर्व समाजाला सरसकट शिक्षण हे मोफत दिलं पाहिजे, यासाठीच हा शिक्षण हक्क सत्याग्रह आम्ही पुकारलेला आहे. हा शिक्षण हक्क सत्याग्रह आज हिवाळी अधिवेशन जे नागपूरला सुरू आहे सोळा ते एकवीसपर्यंत, तर सोळा ते एकवीसपर्यंत विनोबांच्या जन्मगावामध्ये हा शिक्षण हक्क सत्याग्रह सुरू आहे. ज्या पद्धतीने विनोबांनी सर्व समाजासाठी जमीन खुली केली तसं शिक्षण सुद्धा सर्व समाजासाठी खुला असले पाहिजे, हाच एक उदात्त विचार घेऊन आम्ही या शिक्षण हक्क सत्याग्रह विनोबांच्या जन्मगावात विनोबांच्या आश्रमामध्ये सुरू केलेला आहे.
मी प्रशांत जटार, गागोदे येथील ग्रामस्थ. मुळात संदीप पाटील यांची संकल्पना आहे ही मला प्रथमतः आवडली. सरकार शिक्षण का बंद करत आहे मागची कल्पना अनेकांना नाही आहे आणि अनेक वर्गही हाताच्या हातावर पोट चालवणारे लोक आहेत आपले, आणि या समाजाला प्रायव्हेट शिक्षण परवडत नाही आहे. मग सरकार शिक्षण का बंद करतोय? सरकारला नवीन पिढी ही प्रश्न विचारणं निर्माण करू नये का? कारण रिकाम्या मेंदूला शिक्षण दिलंच पाहिजे. रिकाम्या मेंदूला तुम्ही शिक्षण दिलं तर शिक्षणाच्या जोरावर तो रोजगार मिळवतो, रोजगार मिळाला तर तो तुझं कुटुंब चालवतो, कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. पण हा सरकार शिक्षणच मुळात का बंद करतो आणि प्रायव्हेट शिक्षणाकडे का वळला आहे? प्रायव्हेट शिक्षण सर्वांना घेणं शक्य आहे का? तर नाही आहे, याचं उत्तर नाही आहे. कारण गोरगरीब आदिवासी पाड्याची मुलं, आपली भटक्या विमुक्त जाती समाजातील मुलं ही प्रायव्हेट शिक्षण घेऊ शकत नाही. मग सरकार हा बहुजन समाजाचे शिक्षण नाकारतोय का? सरकार ज्या आपण जर मागील दहा बारा वर्षाचं ग्रोथ बघितली तर त्यावेळी आपण सर्व जिल्हा परिषद शाळेत शिकलो आणि जिल्हा परिषद शिकून मोठं झालो आहे. आता माझ्यासारखा जापनीज कंपनीमध्ये काम करतोय, आम्ही जिल्हा परिषद शाळेतून शिकलेला विद्यार्थी आहे आणि मेकॅनिकल इंजिनियर आहे. मग सरकार हे बहुजनांचं शिक्षण नाकारतोय का आणि शिक्षण बंद का करतोय? बहुजन समाजाने सरकारला भविष्यात प्रश्न विचारू नये का? का जर बहुजन समाजाचं जर शिक्षण आपण केलंच नाही तर हा समाज असाच अनाडी राहील, उदाहरणार्थ अनाडी राहील, ग्रामीण शब्द आहे अनाडी, अनाडी राहील. आणि हा सरकारला प्रश्न विचारला नाही म्हणजे जर बहुजन समाजाने आम्हाला प्रश्न विचारला नाही तर आम्ही या बहुजन समाजावर राज्य करू आणि असंच राज्य आम्ही पुढे टिकून ठेवू. आणि हा समाज जर शिक्षित राह अशिक्षित राहिला तर हा समाज आमचा गुलाम राहील आणि हा गुलाम समाजाला आम्ही कुठेही गुलामीच्या नावाखाली दडपू शकतो, दडपशाही करू शकतो. आणि हा समाज शिकलाच नाही तर हा आम्हाला मुख्य प्रवाह देणार नाही, हा सरकार पाडू शकतो. ही सरकारला याची खंत आहे. आणि हा संदीप दादांनी जो प्रश्न निर्माण केलेला आहे हा अत्यंत हलाखीचा प्रश्न आहे, कारण याची झळ कुठेतरी आता ग्रामीण वर्गाला पोचते आणि ग्रामीण वर्गातील मुलं ही आपली समोरची शाळा, बंद पडलेली शाळा सोडून दुसरीकडे स्थलांतरित होते. आणि हे मुलींसाठी इतकं धोकादायक आहे, कारण मुलींसाठी हा आसपासचा परिसर इतका भयानक बनलेला आहे का मुलगी गाव सोडून दुसरीकडे शिक्षणासाठी गेली तर तिच्यावर कुठल्या प्रकारचा अत्याचार होईल याची कल्पना साहेब तुम्ही आम्ही देऊ शकत नाही. कारण समाजाची इतकी परिस्थिती वाईट होऊन बसलेली आहे का मुलगी आपण तर बघतो बलात्काराची घटना आपल्या बदला बदलापूरची चिमुकल्या मुलीवर पडतात आणि ती मुलगी जर आपली समाजाकडे जर घरदार सोडून दुसरीकडे शिक्षणासाठी स्थलांतरित झाली किंवा ती ये जा करत असली तर तिच्यावरचं जे जो सं समाजाचं जे संकट आहे, समाजाचे जे विध्वंसक लोकांचे संकट आहे, हे संकटाची जबाबदारी सरकार घेणार आहे का? आणि तुम्ही जसं म्हणालात की आपण सरकारची जी शाळा आहे जिल्हा परिषदेची गुणवत्ता ढासळली, तिथली गुणवत्ता नाही आहे, तिथं इन्फ्रास्ट्रक्चर, मग हे काम कोणाचं आहे? हे काम ग्रामस्थांचं आहे का किंवा विद्यार्थ्यांचं आहे? हे काम सरकारचं आहे. कारण ह्या मुलांना इन्फ्रास्ट्रक्चर देऊन देणं, शिक्षक देणं, तिथे तसे सुखसुविधा निर्माण करणे काम शिक्षक आहे. कारण सरकारचं मुख्य हेतू काय असतं? सरकारचं मुख्य हेतू तीनच असतात, मुलांना शिक्षण देणं, रिकाम्या हाताला काम रोजगार देणं आणि त्यांना शिकवणं, हे काम आहेत. आणि अन्न देणं, मूलभूत गरजा काहीच नाही लोकांच्या, शिक्षण, रोजगार आणि अन्न. आणि शिक्षण देत नाही तर संदीप दादांनी आमच्या या गावामध्ये एस बी आय फाउंडेशन आणि अनाडे फाउंडेशनच्या मदतीने एक चांगलं रोल मॉडेल तयार केलं आहे. कारण आम्ही गावस्थ ग्रामस्थ, सरकार जरी अनुदान देत नसेल, सरकार जरी मदत करत नसेल तरी बंद पडलेली शाळा संदीप दादांनी चालू केली आणि सरकारला दाखवून दिलं काही शाळा एक आदर्श शाळा आहे. अनेक लोक गाव शाळेला भेटी देतात, तिथल्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर बघतात, त्यामध्ये स्मार्ट रूम आहे आणि त्या मराठी शाळेमध्ये शिकलेला मुलगा आणि इंग्लिश मिडियम यांचं कम्पॅरिझन केलं तर त्या त्या आमच्या मराठी शाळेमधला, जिल्हा परिषद शाळेमधला मुलगा हा नेहमी अव्वल असतो, तो प्रत्येक ज्ञानामध्ये अव्वल आहे. आणि तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तुमची स्मार्ट रूम आहे, मुलांसाठी खेळणी आहे आणि पूर्ण शाळा ही सौर ऊर्जेवर चालणार आहे. म्हणजे शाळेला कोणताही महावितरणाचं कर द्यायला लागत नाही, फिल्टर फिल्टर पाण्याची सोय केलेली आहे आणि मुलांसाठी पूर्ण बोलकी शाळा आहे, पूर्ण बाला पेंटिंग केलेली आहे. खेळाची आणि मुलांमध्ये आवड निर्माण करून दिली. कारण जी लोकं मुलं प्रायव्हेट शाळेमध्ये जात आहेत, कारण तिथली शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असतं, तिथलं ते सर्व असतं बघून मुलांची आवड निर्माण होते. मग ती आवड संदीप दादांनी आमच्या गावात निर्माण करून दिली आणि मुलांना तिथे येण्यासाठी भाग पडलं. त्या संदर्भात आपण सर्वांनी सहभागी व्हावं या इच्छेने आम्ही इथे उपस्थित आहोत. धन्यवाद.
मी शरद जावडेकर, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा. अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेतर्फे श्री संदीप पाटील यांनी इथे जे शिक्षण हक्कासाठी उपोषण आणि सत्याग्रह केलेला आहे, त्या सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्या सत्याग्रहाबरोबर संघटनेला जोडून घेण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी पुण्यावरनं प्रामुख्याने आलेलो आहोत. संदीप पाटील यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो मुद्दा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा आणि गाभ्याचा कळीचा अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं की तेवढं थोडं आहे. संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर संदीप पाटील यांना शिक्षणाच्या मूलभूत हक्काच्या मागणीसाठी, मोफत शिक्षण हक्काच्या मागणीसाठी उपोषण करावं लागतंय, स सत्याग्रह करावा लागतोय, हे एका अर्थाने अतिशय दुर्दैवी म्हणावी अशा प्रकारची ही घटना आहे. स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षानंतर, संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी भारतामध्ये आजही शिक्षणाचा हक्क हा या देशात बालकांचा मूलभूत हक्क नाही. संविधानाने ही संविधानिक जबाबदारी शासनावर दिलेली आहे की शासनाने या देशातल्या मुलाला मूलभूत स्वरूपाचं शालेय शिक्षण मोफत, समान आणि गुणवत्तापूर्ण दिलं पाहिजे, ही त्यांची संविधानिक जबाबदारी आहे. परंतु प्रत्यक्षात असं चित्र दिसतंय की सध्या सरकार ही जबाबदारी, स्वतःची जबाबदारी झटकून टाकत आहे आणि ही जबाबदारी खाजगीकरणाच्या मार्फत खाजगी शिक्षण संस्थांवर देत आहे. आणि त्यामुळे आता या संपूर्ण खाजगीकरणाचा परिणाम गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये असा झालेला आहे की शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे, शिक्षण सामान्य माणसाच्या कुवतीच्या बाहेर गेलेलं आहे आणि त्यामुळे सामान्य पालकाला आपल्या मुलाला शिकवणं हे जवळजवळ अशक्यप्राय होऊन बसलेलं आहे. म्हणजे आता सध्याचा पालक अशा प्रकारच्या कात्रीत अडकलेला आहे की सरकार शिक्षण देत नाही आणि खाजगी शिक्षण परवडत नाही. अशा या कात्रीमध्ये जो विद्यार्थी आणि पालक अडकलेला आहे त्याचा आवाज आता संदीप पाटील हे झालेले आहेत आणि त्यांनी हा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आणलेला आहे.